हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. काय चाललंय तुमचं? चला आता माझं तर चाललंय स्वयंपाक. सांगणार आहे मी स्वयंपाकामध्ये काय बनवणार आहे, पण त्याच्या आधी आहे ना पोरं नाही आली. एक तर रात्रपाळीला गेलेलाच आहे, दुसरा दिवस पाळीला गेलता ना, तर तो अजून फोन आला त्याचा की मम्मी आता जरा मी उशिरा येणार आहे 9 वाजता. म्हणलं का रे? तर म्हणला मला थांबून घेतलंय म्हणला ओव्हर टाईममध्ये, तर मी 9 वाजता येणार आहे, रात्रीच्या 9 वाजता. मग आता ते 9 वाजता येणार आहे म्हणलं, मग मी उशिरा स्वयंपाक केला, म्हणजे ज्योतबत्ती केलं बरं का. दिसतंय का तुम्हाला? दाखवते मी, दाखवते तुम्हाला बरं का. ज्योतबत्ती केलं मस्तपैकी. मला आता येतील तेव्हा येतील. एक तर सकाळच येणार पण एकच ते आता. मग म्हणलं रोहन उशिरा येणार आहे तर मग उशिराच स्वयंपाक सुरुवात करावं. तर आता मस्तपैकी स्वयंपाकाला सुरुवात करते. तुम्ही कसे आहेत? बरे आहेत ना सगळे? बरेच असतील आणि बरेच राहा, कारण थंडी लई आहे. ह्या थंडीमुळं काही सुधरत नाही. हा ना, बोलायला सुधरत नाही. अजून कोणचं काम करायचं, हातात पाण्यात हात घातला की नुसत्या अंगाला झणझण्याच येतात. हा, म्हणजे झणझण्यामध्ये काय मुंग्याच्या येतात अंगाला, मुंग्याच्या येतात. पाण्यात हात घालतात गार पाण्यात. असं सारखं गरम पाणी करायचं, सारखं असं गरम पाणीच ठेवायचं. आता हे रोहनचं पाणी ठेवलंय गरम करायला, मी परत स्विच बंद केलं. का केलं तर ते आता उशिरा येणार आहे, मग एवढ्या लवकर पाणी गरम करून उपयोगच नाही काय. त्याच्यामुळे आता बंद केलं. जेवढं मला गरम पाणी पाहिजे तेवढं मी घेईल स्वयंपाकासाठी, आणि बाकी मग परत त्याचं ते यायच्या टायमाला गरम पाणी ठेवाय. हां, तर चला आता तुम्हाला दाखवते मी स्वयंपाकामध्ये काय काय बनवणार आहे. हा, भाजी एकच आहे पण प्रकार 4 आहेत, दाखवते. तर चला म्हणलं ना भाजी तर एकच बनवायची आपल्याला, पण त्याच्यात प्रकार 4 आहेत. एक तर हे बघा, आता तुम्हीच ओळखा बरं का, ही ही कशाची भाजी आहे हे का. एक तर ही, आता दुसरी दुसरी हे का ही गोल गोल हे का ही, तिसरी तिसरी हे बघा ओटाणा, आणि चौथी हे बघा काय आलू छिलके. तर 4 भाज्या आपल्याला मस्तपैकी ह्या बनवायच्यात. एक प्रकारचं खेंगाटच लावावं. तर ह्या अशा मस्तपैकी 4 भाज्या मी बनवणार आहे. हा हा, तर आता ह्या 4 भाज्या बनवायच्या म्हणल्या ना, तर ह्याच्यासाठी घेतलंय मी ह्या बघा टमाटर, धनिया, कांदा आणि ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसण, अद्रक, धनिया आणि शेंगदाणे. चार प्रकार आहेत ह्यात पण. हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि शेंगदाणे आणि कोथमीर. पाच कोथमीर पण आहे ना. हा, आणि अजून दुपारी मी काय बनवलं होतं माहिती आहे का? तिळाचे लाडू बनवले होते, लय मस्त. दाखवाल तुम्हाला मी नंतर. आता पहिले तर मी स्वयंपाकाला सुरुवात करते. हा, मंदिरातलं आपलं ज्योतबत्ती पण झालेलं आहे बघा. अगदी ज्योतबत्ती पण झालेलं आहे मस्त. आता भोग लावणार आहे मी, पण अजून काय स्वयंपाक चाललेला आहे. तर चला आता सुरुवात स्वयंपाकाला कढईपासून. सुरुवात आपली राईचं तेल, सरसोच्या तेलापासून. हे बघा मस्त कढई ठेवलेली आहे, त्यात राईचं तेल टाकलेलं आहे. हा, आणि आता आपलं मस्तपैकी चला आता मस्त हे बघा झालेलं आहे तेल छानपैकी आलाय कलर त्याला. जे भाजी टाकू शकतोय आपण आता ह्याच्यात, है ना. बघा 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 कसं पांढरं होतंय बघा तेल ते बघा. हे असं तेल पांढरं झालं ना, अजून सुद्धा होईल, चांगलं होईल. कमी करते गॅस. आणि मग तेल काय भारी लागते भाजी ह्याची. कांदा टाकलाय बरं का आता. मस्तपैकी कांदा घेतलाय टाकून. आता त्यातच ते पेस्ट पण टाकून घेते बरं का. म्हणजे पेस्ट म्हणजे काय, ते काय ते अद्रक लसण धनिया, अद्रक लसण धनिया, हिरवी मिरची धनिया, नाही काय म्हणतात ते शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे शेंगदाणे कवा कवा घालते ना, त्याने लक्षात येतच नाही लवकर. चला आता हे बघा मस्तपैकी पेस्ट पण टाकून घेतलेला आहे. हो काय माहिती आहे ना, सांगितले असं सारखं नाही सांगत नाही तर म्हणताल की आम्हाला एकदाच कळतंय, सारखी सारखीच का सांगतेय. आता हे पेस्ट टाकून घेतलेला आहे मी मस्तपैकी. आता हे थोडं झालं की मग टमाटर धनिया टाकून घेते. चला आता टाकून घेते टमाटर आणि धनिया. चला आता हळदी आणि नमक टाकून घेते. चला आता हे बघा मस्तपैकी आपलं खेंगाट असं तयार झालेलं आहे, है ना. खेंगाटच म्हणायचं काय, मसाला तयार झालाय. आता हे काही टाकून घेणार आहे. त्याच्या आधी दूध आणायला गेली, ते दूधवाला आलता. मग मला चला आता दूध पण गरम करून घ्यावं का. दूधवाला घेऊन दूध देऊन गेला 1 किलो. 1 किलो घेतो ना आम्ही. तर चला आता दूधवाल्याने पण आज उशीर केलाय. बरेच 7 वाजवले त्याने, 7 सव्वा 7.
नाही तर हे दूधवाला माहिती आहे का, 6, 6:15 वाजता येणारा, एक तास तो पण लेटच झालेला आहे. तर लय मस्त झणझणीत भाजी बनवलेली आहे बघा मी. तुम्हाला तर काही दिसणारच नाही आता, पण हे काय हे दुरामुळं नाही दिसत आहे, हे दुरामुळं नाही दिसत. बाकी आहे ना छान बनली आहे मस्त. चला आता मी मस्त भाजी घेते टाकून हा. तर चला मस्त आता भाजी टाकून घेतली. इकडं दूध व्हायला लागलंय तवा. हा हो का, दूध आणि इकडं मस्तपैकी शेंगा मिक्स व्हेज भाजी, मस्त मिक्स भाजी पण लय भारी मस्त छान बनवली आज जरा हिरव्या मिरचीतली, लाल तिखट अजिबात टाकलेलं नाही बरं का. हा अशा प्रकारे बनवणार आहे. हे आता तर टाकली शिजायला, बघू शिजल्याच्या नंतर आता तुम्हाला दाखवते. त्यावर मी घेते पीठ मळून. गोशे मारपीठ आपलं गोशे मारपीठ ठेवायचं की आता मळायचं की. मस्त गोशे मारपीठ आता घेते मळून. वाव मस्त झाली आता. छान सगळ्या चार मिक्स भाज्या आहेत बरं का, चार मिक्स भाज्या, चार प्रकार आहेत भाजी. तर चला आता पीठ मळायचं आहे. मला वाटतं थोडा वेळ ना ते पाणी तर नंतरच टाकणार आहे मी. पहिलं काय करणार आहे माहिती आहे का, ते झाकून ठेवणार आहे. मी आणलं होती ताट, नाही आणलं बाबा, नाही आणलं, जाऊ दे मी आणते ताट आणि झाकून ठेवते जरा. तर चला हे बघा मस्तपैकी आपलं गोशे मारपीठ तयार केलं आहे है ना. हा भाजी लागलेली आहे व्हायला, पीठ आपलं तयार आहे. आणि तुम्हाला दुपारी दाखवलं नव्हतं का, म्हणलं मी आहे ना दाखवलं नाही बरं का, पण मी म्हणलं ना तुम्हाला की मी आहे ना ह्याचे लाडू बनवले तिळाचे. तर बघा कसे झालेत लाडू, अगदी खव्याचा बर्फी कशी असती पेढे, अगं तसेच झालेत बघा. अगदी एक नंबर. आणि एवढे टेस्ट लागतात ना खायला, एवढे छान लागतात ना, लय मस्त. दाखवू काय हो का, हो का मंदिरात पण ठेवला बघा. हे शेंगदाण्याचा कूट म्हणजे पावशेर तीळ होती बरं का. हा पावशेर तिळामध्ये थोडंसं कमी गुळ, पावशेरला थोडासा गुळ कमी, हां तेवढा गुळ आणि आहे ना हे काय शेंगदाणे, शेंगदाणे म्हणजे आता तुम्ही समजा एक वाटी जर कमी ही घेतलं ना तीळ, तर पाऊण वाटी मी घेतले गुळ आणि अर्धी वाटी घेतलेली आहे मी शेंगदाणे. तर हे सगळे शेंगदाणे तीळ सगळं भाजून घेतलं आणि ते भाजून घेऊन मस्त थंड केलं. त्यातलं अर्ध मी आहे ना मिक्सीमध्ये चांगलं बारीक केलं आणि बाकीचं आहे ना थोडंसं आहे ना असं वरती चिटकवायसाठी ठेवलं बघा. हे का असं असं वरती, असं वरती चिटकवायला ठेवलं. हे जे अख्खा अख्खा दिसतंय ना, आणि त्यात थोडंसं इलायची पण टाकलेली आहे. काय मस्त झाले नुसतं, एवढं एक नंबर लागतात ना, लय भारी लागते. तुम्ही करून बघा. एवढं सामान घ्या आणि मस्त पाक पण बनवा. पाकामध्ये काय एक कप पाणी टाकायचं आणि त्यात गूळ टाकून द्यायचा. गूळ टाकायचा आणि मस्त फेटून घ्यायचं, त्याला चांगला हलवून घ्यायचं आणि चांगला असं आहे ना त्याला आपल्याला बघायचं ना पाक कसा तयार झाला, तर पाणी घ्यायचं थंड आणि त्यात एक टिपका टाकायचा. जर का त्याची गोळी तयार झाली का नाही, गोळी तयार झाल्याच्या नंतरच मग हे सामान टाकायचं, सामग्री टाकायची त्यात, म्हणजे हे तीळ आणि शेंगदाण्याचं कूट. आणि लगेच मग हे ना असं हलवायचं त्याला एक मिनटं पण नाही, लगेच खाली घ्यायची कढई. आणि कढई खाली घेऊन ताटामध्ये हे सगळं घ्यायचं सारण आणि मस्त आपला थोडासा तुपाचा हात घ्यायचा, तूप लावलंय थोडंसं, असा तुपाचा हात घ्यायचा आणि डायरेक्ट मग लगेच छोटे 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 गोळ्या अशा बनवायच्या, म्हणजे लाडू तयार. तर हे अशा प्रकारे लाडू बनवलेले आहेत बघा. तर चला माझा स्वयंपाक <laughs> चाललाय. तर तुम्हाला रेसिपी पण थोडक्यात रेसिपी सुद्धा सांगितलेली आहे, तर खरं बनवू शकता तुम्ही. हे का मस्त आपली भाजी पण छान लागलेली आहे व्हायला. हा का, तर चला आता ह्या का मस्तपैकी असं मस्त भाजी व्हायला लागलेली आहे छान. अगदी सुक्की बनवणार आहे, लय काय पातळ बनवणार नाही. हा तर लागले आता एका साईडला भाजी होती आणि एका साईडला ते हे व्हायला लागले रोट्या. आणि अजून सांगते रोहन आला बघा, रोहन इकडे ये रे. आज एवढ्या उशिरा 9 वाजता सुट्टी का? 9 वाजता सुट्टी का झाली आज एवढ्या उशिरा? हाय तर कर दे.
हाय.
काय करतोय आता?
आंघोळ.
आंघोळ <laughs> आंघोळीत चाललाय. तर त्याची आंघोळ चालली मस्त. आता माझी अशी भाजी तयार झाली, रोट्या बनवते गरमागरम. चला आता मस्त हो का रोट्या लागलेल्या बनवायला मी. भाजी झाली.
रोहन पण आलेला आहे. उशिराच लागली होती आज स्वयंपाकाला. मग मला आता लवकर येणारच नाही. मग म्हणलं कशाला लवकर तरी स्वयंपाक करायचा, मग थंड होतो. तर आता आंघोळ केला, आंघोळीला गेलाय तो. जोतबत्ती तर मी केलेलीच आहे. भोग लावल त्यो आणि मस्तपैकी अशा रोट्या पण चालू आहेत. एखादी भाकर करावं वाटतंय, कारण थंडीच्या दिवसात ह्या दिवसातच भाकरी खायला मिळतात बाजरीच्या. बघा मस्त फुगली ना. त्यावर त्याची आंघोळ चालली, त्यावर अशा मस्त का हे जे आहेत ना कपडे धुवून टाकलेत बरं का, तर त्याच्यामुळं कपडाच नाही राहिला आणि ते सगळे थंडीमुळं आता वल्ली आहेत, तर धुतल्यात आता ह्याचे कपडा म्हणजे काय म्हणतात त्याला डस्टर झाल्या तर रोट्या. तर चला मस्तपैकी हे बघा आपला स्वयंपाक तयार आहे. बाजरीची भाकरी पण बनवली बरं का मी, बाजरीची भाकरी बनवली, तिळाचे लाडू बनवल्यात, खिचडी सुद्धा आहे. हे बघा खिचडी, तिळाचे लाडू खोलते रे रहने दे. हे बघा बाजरीची भाकरी, गव्हाच्या रोट्या. हे तर स्पेशल असं बनवलं ना, बाजरीची भाकरी आता म्हणलं असावं. आणि हे बघा आपली मस्तपैकी भाजी. तर आजचं जेवण असं आहे, मिक्स व्हेज आहे बरं का ही भाजी, मिक्स व्हेज. हे का आहे ना, मस्तपैकी भाजी झालेली आहे. आणि हे आजचं आपलं जेवण आहे का. तर चला हे आजचं आपलं जेवण आहे. आणि रोहन पण मस्त आंघोळ करून आलेला आहे. आंघोळ करून आता बसलाय ते पण जेवायला. आणि आपल्या मंदिरात पण ठेवलेलं आहे. हा का, मंदिरात पण भोग लावलेला आहे है ना. आता मी रोहनला जेवाय वाढते. तर चला हे बघा मस्तपैकी अशी आजची आपली थाळी तयार केलेली आहे. मस्त घेवडा, बटाटा, वटाणा, अजून काय बीन्स, ह्या चार भाज्या मिक्स आहेत बरं का. खिचडी सुद्धा आहे आणि घी लावून रोट्या सुद्धा आहे. मस्त झणझणीत हिरव्या मिरचीतली भाजी सुद्धा आहे. आणि संगच आपला स्वीटमध्ये लाडू पण आहेत तिळाचे. तर आजचं असं ताट तयार केलेलं आहे मी रोहनचं बघा.
दिलं आता रोहनला जेवण. जेव रे.
अरे या जेवायला सगळेजण.
चाललंय जेवण आता. रोहन ऋषी तर गेला कामाला. आज तर काय रोहनच आहे आपला एकटा. कशी झाली?
मस्त झाली.
हा, मस्त झाली भाजी. छान झाली आहे ना ह्याचे? आणि तिळाचे लाडू?
लाडू पण मस्त आहे.
मस्त आहेत ना? तर चला, रोहनने तर केले सुरुवात, आता मी पण सुरुवात करणार आहे. मस्तपैकी भाजी घेतली हे बघा आणि बाजरीची मी भाकरी घेतलेली आहे. तर हे आहे आजचं माझं जेवण आणि या जेवायला सगळ्यांनी. आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा बरं का. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी जेवायला या बरं का. हा.